अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी आता राज्य महिला आयोगाचे दरवाजे जे आहेत ते ठोठवलेले आहेत आणि आपण या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष Rupali Chakankar आपल्यासोबत आहेत. ताई, प्राजक्ता माळींनी आपल्याकडे लेखी रूपात तक्रार केलेली आहे, नेमकी काय ती तक्रार आहे आणि त्याच्यावरती आपली भूमिका काय असणार?
प्राजक्ता माळी यांचा तक्रार अर्ज आम्हाला शनिवारी दुपारी प्राप्त झाला. यामध्ये त्यांनी गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्यावरती ज्या अश्लील आणि अश्लाघ्य कमेंट्स केल्या जातात किंवा पोस्ट केल्या जातात, वेगवेगळ्या पेजच्या माध्यमातून असेल, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, यामध्ये त्यांचं चारित्र्यहनन करणं, बदनामी करणं, अश्लील अश्लाघ्य भाषेमध्ये कमेंट करून त्यांच्या कुटुंबियांना मानसिक त्रास देणं आणि त्यांना मानसिक त्रास देणं, अशा पद्धतीची ती तक्रार होती. आणि त्याच अनुषंगाने की बीडमध्ये आमदार सुरेश धस यांनी जाहीररित्या एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यामुळे आणि त्या वक्तव्यानंतर अनेक पोस्ट आल्या ज्या वेगवेगळ्या पेजवरच्या फेक अकाउंट्स असतील, पेज असतील, यूट्यूब असतील, याच्यामध्ये फोटोमॉर्फ करणं आणि त्या पद्धतीने कमेंट करणं, वेगवेगळ्या पद्धतीचे कॅप्शन देऊन त्याला वेगळं वळण लावणं, अशा पद्धतीची तक्रार त्यांनी केलेली आहे. याच्यामुळे त्यांना तो त्रास होतोय, त्यांची बदनामी होतीये, चारित्र्यहनन होत आहे, त्याच्यासाठी राज्य महिला आयोगाने न्याय द्यावा अशा पद्धतीची त्यांची तक्रार या आयोगाला होती.
पण याच्यावरती आयोगाने काय भूमिका घेतली आहे? म्हणजे आयोग स्वतः कारवाई करणार आहे की इतर काय मार्ग अवलंबणार आहे? आयोग म्हणून प्राजक्ता माळींना न्याय देण्यासाठी काय भूमिका असणार आहे?
राज्य महिला आयोग हे दिवाणी न्यायालय म्हणून काम करत असतं, त्यामध्ये प्रत्येक घटनेचा तपास होतो. प्राजक्ता माळी यांनी आमच्याकडे जी तक्रार दाखल केली तो तक्रार अर्ज आज आम्ही आमच्या विधिसेवाच्या माध्यमातून मुंबई पोलीस आयुक्त यांच्याकडे पाठवला. त्याची एक प्रत बीड पोलीस अधीक्षक आणि सायबरकडे पाठवली, ज्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या घटनेची सखोल चौकशी होईल आणि यामध्ये मग त्यांचे काही ऑडिओ असतील, व्हिडिओ असतील, ही सगळी पाहणी चाचपणी केली जाईल आणि या संबंधित तक्रार अर्जाचा सगळा तपास पूर्ण झाल्यानंतर वस्तुस्थितीदर्शक अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावे असे निर्देश संबंधित विभागाला दिलेले आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडे जो अहवाल येतोय तो काय तो पाहणं आता आपल्याला गरजेचं आहे.
या सगळ्या घटनेनंतर राज्यभरातील अभिनेते असतील, अभिनेत्री असतील या प्राजक्ता माळींच्या सोबत उभे राहिलेले पाहायला मिळाले आणि महिलांवरती कशा रीतीने जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारे टीका केली जाते, चारित्र्य हनन केलं जातं ते सांगितलं गेलं. महिला आयोगाची अशी इच्छा आहे का की राज्यकर्त्यांकडून अशा प्रकारची भूमिका घेऊ नये, महिलांवरती अशा प्रकारे बोलू नये, अशा लोकांवरती गुन्हे दाखल व्हावेत, अशा प्रकारची भूमिका महिला आयोग म्हणून आहे का?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, संविधान दिले, घटना दिले आणि या संविधानामुळे विविध क्षेत्रामध्ये आम्ही महिला कार्यरत असतो. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पस्तीस टक्के वर्किंग वुमन आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःच्या कर्तृत्वाने स्थान कमवत फार मोठा संघर्ष महिला भगिनींना करावा लागतो आणि असं असताना एखाद्या महिलेच्या चारित्र्यावरती जाहीररित्या शिंतोडणं, उडवणं, त्याचबरोबर तिचं नाव घेणं आणि इतर नावांबरोबर जोडणं, तिच्या कुटुंबियाला त्रास होईल अशा पद्धतीने अश्लील अश्लाघ्य भाषा वापरणं, वेगवेगळे कॅप्शन देत वेगवेगळे कंटेंट वापरून यूट्यूबच्या माध्यमातून बदनामी करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचा मी निषेध करते. अशा व्यक्तींवरती सायबरच्या माध्यमातून कारवाई होईलच. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून म्हणजे तुम्ही तुमचा विचार मांडणं, एक वैचारिक देवाणघेवाण असावी. आपल्याला जो विचार मांडायचा तो प्रभावीपणे मांडावा. शेवटी या सगळ्यांमध्ये विचारांची लढाई ही विचाराने लढावी. पण महिलांच्या बाबत फार मोठ्या प्रमाणात हल्ली असं होताना दिसतंय की तिच्याबद्दल अश्लील आणि अश्लाघ्य भाषा वापरली जाते, म्हणजे ती कुठेतरी खचली जावी, तिची मानसिकता खचावी, तिला नैराश्य यावं, ती ज्या ठिकाणी काम करते तिथून तिने माघार घ्यावी, अशा पद्धतीची ती एक मानसिकता असते. पण हे सगळं करत असताना याला चपराक जरूर बसेल. सायबरला देखील केवळ प्राजक्ता माळींची तक्रार आली म्हणून नाही, तर गेले तीन चार आठवड्यापासून आम्ही सायबरच्या माध्यमातून या सगळ्यांवरती कारवाई करण्याचा प्रयत्न कर केलेलाच आहे. तो प्रभावीपणे तुम्हाला दिसेल, त्याचे प्रभावीपणे पडसाद उमटताना जानेवारी महिन्यात दिसेल. नवीन वर्षाच्या नवीन या सुरुवातीलाच फेक अकाउंट काढून स्वतःची ओळख लपवून वासनांध भूमिकेने, भावनेने महिलांवरती अश्लील टीका टिप्पणी करणाऱ्यांवरती लगाम लागलेला आपल्याला दिसेल.
पण आपण सोशल मीडियाचं सांगितलं की अकाउंटवरती आपण कमेंट करणाऱ्यांवरती की निर्बंध इतक्या ताकदीने घालू शकत नाही, पण राज्यकर्ते म्हणून अशा वेळी लोकप्रतिनिधी म्हणून अशा प्रकारचं बो बोलणं, अशा प्रकारचं एखाद्याला ट्रोल करणं हे अयोग्य आहे. लोकप्रतिनिधींनी ह्या सगळ्याचं भान ठेवलं पाहिजे अशी भूमिका आहे.
नक्कीच आतापर्यंत आयोगाकडे तीन वर्षामध्ये ज्या ज्या तक्रारी आल्या की लोकप्रतिनिधींनी अशी काही विधानं केली असतील तर तुम्ही पाहता तातडीने पक्ष कोणताही आम्ही कधीच पाहिलं नाही. त्या महिलेच्या संदर्भातली तक्रार घेत तातडीने आम्ही कारवाईच्या सूचना दिल्यानंतर जवळजवळ नव्याण्णव टक्के सगळ्यांनीच माफी मागितली की मी शब्द चुकून बोललो, बोलण्याच्या ओघात गेलो, माझ्याकडून बोलण्याचा हा उद्देश नव्हता, इथून पुढे असं होणार नाही. आणि सुदैवाने ज्यांनी ज्यांनी आयोगाकडे आतापर्यंत माफी मागितली त्यांनी परत अशा पद्धतीची विधानं केली नाही. त्याच्यामुळे ही समाजाची भूमिका नाही आहे. तुम्ही ज्या भागामधून निवडून येता, लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येता, त्या भागामध्ये महिलांनी देखील तुम्हाला मतदान केलेलं असतं का, तर महिलांना एक सुरक्षितेची भावना तुमच्या प्रती वाटत असते. पण अशा पद्धतीची विधानं जेव्हा होतात किंवा कोणीही लोकप्रतिनिधी अशा पद्धतीची जेव्हा विधानं करतात तर महिलांम महिलांच्या मनामध्ये प्रचंड द्वेष या मानसिकतेबद्दल असतो, या विकृतीबद्दल असतो, या प्रवृत्तीबद्दल असतो. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी भान ठेवावं आणि विधानं अशा पद्धतीने करूच नाही.
नव्याण्णव आपण सांगितलं की नव्याण्णव टक्के लोकांना न्याय दिला, पण एक टक्के मग करुणा मुंडे राहिल्या का? कारण का धनंजय मुंडेंच्या विरोधात त्यांनी तक्रार आपल्याकडे केलेली होती, परंतु धनंजय मुंडेंच्या विरोधात काही होताना पाहायला मिळालं नाही. करुणा मुंडेंना न्याय देऊ शकले का महिला आयोग?
हं, मला असं वाटतं Jai Maharashtra आम्हाला फॉलो करत नाही आयोगाला, त्याच्यामुळे बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत. पण माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, नवीन वर्षामध्ये आमच्या कमिशनच्या पेजला फॉलो करा, आम्हाला फॉलो करा, म्हणजे आम्ही काय करतोय हे तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला समजेल. करुणा मुंडेंच्या तीन तक्रारी माझ्याकडे होत्या. पहिली होती येरवडा पोलीस स्टेशनच्या संदर्भात आम्ही तातडीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक येरवडा पोलीस स्टेशनला पाठवली, त्याच्यावरती कारवाई देखील केली. दुसरी तक्रार होती ती संगमनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीतली होती. याच्यामध्ये त्यांची कोणाबरोबर तरी ओळख झालेली होती आणि नवीन पक्ष स्थापन करायचा म्हणून एकत्रित आपण इन्व्हेस्टमेंट करू, नवीन पक्ष स्थापन झाल्यानंतर आपल्याला त्या संदर्भात काम करता येईल म्हणून ही जी तक्रार होती संगमनेर पोलीस स्टेशनची ती भारत संभाजीराजे भोसले, विद्या संतोष अभंग अशा यांच्या गैरअर्जदारांच्या संदर्भातली होती. या संदर्भात ही तातडीने आम्ही भूमिका घेत संबंधित संगमनेर पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर ही एफ आय आर दाखल झाली आणि ही एफ आय आर दाखल झाल्यानंतर कारवाई झाली. आणि तिसरी केस होती ती त्यांची धनंजय मुंडेंच्या संदर्भात होती, ती मी राज्य महिला आयोगाला येण्यापूर्वीच कोर्टात चालू होती. त्याच्यामुळे आम्ही स्वतः दिवाणी न्यायालय म्हणून काम करतो आणि एका कोर्टात दुसऱ्या कोर्टाला काही सूचना देऊ शकत नाही, सांगू शकत नाही. शेवटी कोर्टाची प्रक्रिया ही सन्माननीय न्यायदेवतेचा आम्ही सन्मान करत असतो, आपण सगळेजण मानतो. त्याच्यामुळं सन्माननीय न्यायालयामध्ये चालू असलेली प्रक्रिया ही आपण सगळेजण पाहत असतो आणि त्यांच्या संदर्भात तातडीने दखल घेतली आणि म्हणून त्यांनी स्वतः धन्यवाद रुपालीताई असं हात जोडकी अशी देखील एक पोस्ट केली होती त्यांच्याच पेजवरून आहे आणि मला त्यांनी त्या पद्धतीचं पत्रसुद्धा दिलेलं आहे. म्हणजे एकंदर तुमच्यामध्ये जो संभ्रम आहे किंवा लोक तुम्हाला काही प्रश्न विचारत असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे, जय महाराष्ट्राच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये हा संभ्रम आहे तो आपण जरूर दूर करावा. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून खूप आदराने आम्ही तुमच्याकडे पाहतो.
नक्की, पण करुणा मुंडेंच्या बद्दल देखील प्राजक्ता माळींनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की त्या देखील त्या काही वर दिवसांपूर्वी त्यांनी देखील नाव घेतलं होतं. आपल्याकडे केवळ सुरेश धसांच्या बाबतीत ही तक्रार प्राजक्ता माळींकडून आलेली आहे की करुणा मुंडेंचा देखील त्यामध्ये काय समावेश?
आमच्याकडे सुरेश धस यांच्या बाबतचे.
आपण काय भेटण्याचा प्रयत्न केला, प्राजक्ता माळींशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला ते त्यांनी काय केला?
शनिवारी माझा जनता दरबार होता आणि प्रचंड मोठ्या प्रमाणातली गर्दी, रात्री साडे अकरा वाजेपर्यंत हा जनता दरबार सुरू होता. त्यांनी मला संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण आमचा संपर्क होऊ शकला नाही. माझ्या पी आर ओच्या माध्यमातून त्यांनी त्यांनी निरोप दिलेला आहे की मला माननीय अध्यक्षांना भेटायचं आहे, तर मी जेव्हा आयोग कार्यालयात असेल तर जरूर त्या मला भेटतील.
तर लवकरच प्राजक्ता माळी आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष Rupali Chakankar यांची भेट होईल आणि या भेटीनंतर तरी प्राजक्ता माळींचं समाधान होईल का आणि त्यांना न्याय मिळेल का हे पाहणं भविष्यामध्ये महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.